अ, साहेब, बीएसटी ही जी संस्था आहे ही मराठी लोकांची आहे. अनेक अ, कामगार तिथे रिटायर झालेले आहेत आणि त्या बेस्ट कामगारांना अजूनपर्यंत ग्रॅज्युटी किंवा अ, कोविड भत्ता, दिवाळी बोनस आणि इतर जी देणी आहेत ती अजूनपर्यंत दिलेली नाही आहेत. त्या गोष्टीला जवळ कोणाला अठरा महिने झाले, कोणाला दोन वर्ष झाले, कोणाला तीन वर्ष झाले, पण त्याची देणी दिलेली नाही. तुटपुंजा ज्या पी एफ आम्हाला जो मिळाला तर तुटपुंजा पी एफ मध्ये काही होत नाही आहे. आज आम्हाला अ, जो आपल्याला हे मिळतं, काय म्हणतो आपण त्याला, प्रॉव्हिडंट फंड मिळतो किंवा आपल्याला पेन्शन मिळते, त्या तुटपुंच्या पेन्शनमध्ये तर आमचं घर चालणं अतिशय कठीण झालेलं आहे. तर आम्ही बेस्ट प्रशासनाला एक विनंती करतो वेळोवेळी की आमची जी देणी आहेत, जो आमचा कष्टाचा पैसा आहे तो वेळोवेळी आम्हाला देण्यात यावा, अशी त्यासाठी आम्ही एक अ, जो मेळावा घेतला त्या मेळाव्याला सर्व कामगारांनी प्रतिसाद दिला आणि आम्ही येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये एक अ, तीव्र असं आंदोलन आझाद मैदानाला या सरकारच्या विरोधामध्ये करणार आहोत.
प्रथमतः बेस्ट सेवानिवृत्ती संघर्ष समिती जी आहे त्या समितीने हे जे काही चालू केलेलं आंदोलन आहे, हे आंदोलन होण्यास मूळ कारण एकच असं आहे की मागच्या दोन हजार बावीस पासून जे सेवानिवृत्त झालेले लोक आहेत त्यांना त्यांचे पैसे अजूनही मिळालेले नाही आहेत. त्याला जवळपास तीन वर्षाचा काळ झालेला आहे. ह्या तीन वर्षाच्या काळामध्ये कित्येक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, काही आजारी आहेत, अपंग झालेले आहेत आणि काहींच्या पुढे आर्थिक संकट एवढी मोठी उभी आहेत की घरी व आई वडील असतात, वृद्ध असतात, काहींची मुलांची लग्न होण्याची बाकी आहेत, काहींचे शिक्षण बाकी आहेत, घरामध्ये आर्थिक परिस्थिती खूप टंचाईची आहे. अशा वेळी जर कायदा सांगतोय तुम्हाला की तीस दिवसाच्या आत त्यांचे पैसे त्यांना द्यायलाच पाहिजेत, तरी पण ही जर व्यवस्था देत नसेल तर त्यावेळी मनुष्य काय करतो की बाबा कोर्ट कचेरी करतो किंवा निवेदनं देतो, पण ते देऊन सुद्धा कोर्टाचे आदेश देऊन सुद्धा हे प्रशासन मानत नाही. म्हणजे नक्की काय चाललेलं आहे, यांच्या मागे नक्की आहेत कोण? कारण याच्या मागे राजकीय इच्छाशक्ती नाहीये का? का शासनाला हे कळत नाही का? का शासनाला दिसत नाहीये? जर आज रस्तोरस्ती आमचे जुवाटकर साहेब जर स्वतःच्या गळ्यामध्ये बोर्ड बांधून फिरतायत, आज प्लाझा सिनेमा असेल, हुतात्मा चौक असेल, बेस्ट परिवहनाचं ऑफिस असेल, या ठिकाणी उभे राहून सुद्धा प्रेसमध्ये येऊन सुद्धा त्याच्यावरती काहीच घेत नाहीत, काहीच लक्ष देत नाहीत. म्हणजे नक्की काय चाललेलं आहे? तर हे जे काही चाललेलं आहे याला कुठेतरी न्याय मिळण्यासाठी आणि इथून पुढे पण लोक जे काही सेवानिवृत्त होणार ते तर लाईनीतच उभे राहणार आहेत ना. मग ह्या मराठी माणसांना संपवायचा हा कट चाललाय का?
ही बीएसटी यांना विकायची आहे का, यांचा गिरणी कामगार करायचा आहे का, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्यांसाठी आम्हाला ही वाचा फोडायची असल्यामुळे आम्ही ज्या पद्धतीने संघर्ष समिती आम्हाला आदेश देईल ते आंदोलन आम्ही छेडणार आणि आमचा न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. बोला.
माझं नाव जयवंत नायक तावडे, प्रशासकीय अधिकारी. तेहतीस वर्ष सर्व्हिस करून मी रिटायर झालो एक सप्टेंबरला. टोटल आमच्याकडे आता रिटायरी कामगार साडेचार हजार आहेत आणि साडेचार हजार कामगारांना अजूनही ग्रॅच्युटी, फायनल बिल, त्यांच्या हक्काची देणी जी आहेत ॲज पर ॲक्ट ती देण्यात आलेली नाहीत. साधारण हा बाराशे कोटीचा बजेट आहे. बाराशे कोटी जर दिले तर या कामगारांचा प्रश्न मिटू शकेल. पण शासनाची जी काही व्यवस्था आहे किंवा मोठमोठे हे महापालिकेचे अधिकारी आहेत, याच्यामध्ये कोण लक्ष घालत नाही आहेत, फक्त निधी नाही म्हणून सांगतात आणि टोलवाटोलवी करून ह्या सगळ्या कामगारांना आज ग- देशोधडीला लावलेत. हा संपूर्ण कामगार आज kalyan dombivli, बदलापूर, कर्जत, कसारा, मुंबई सगळीकडे आहे. जवळजवळ पंचेचाळीस कामगार पंचेचाळीस हजार कामगार होते. आज मितीस बीएसटी कडे बारा बावीस हजार फक्त कामगार शिल्लक राहिलेले आहे. बीएसटी ही मुंबईची जीवनवाहिनी मानली जाते आणि ह्या मुंबई शहरामध्ये छत्तीस आमदार आहेत. छत्तीस आमदार मग हे काय बघतात की नाही, काय करतात की नाही? ही संपूर्ण मराठी व्यवस्था आहे. मराठीसाठी सगळे भांडतात, आम्ही मराठी, आम्ही मराठी. मग आम्ही कोण आहोत? आम्ही ह्या अं, मुंबईतले स्थानिक भूमिपुत्र आहोत. आम्ही तेहतीस तेहतीस वर्ष या नोकरी केली, या बीएसटीची सेवा केली. प्रवासी आणि विद्युत या दोन सेवा या मुंबईच्या जनतेला दिल्या आणि ही जनतेला सेवा देणारी ही सगळी जी व्यवस्था आहे, कंडक्टर, ड्रायव्हर, बीएसटीचा ऑफिसर या देशोधडीला आहेत. मग तुमचा उपयोग काय? छत्तीस आमदार आहेत, एवढे सगळे राजकीय पक्ष आहेत, मग तुम्ही करताय करताय काय? आमच्या समोर प्रश्न आहे ना. त्याचं उत्तर आम्हाला शासनाने द्यावं. आणि आमचे जे काय निधी ऍक्ट प्रमाणे आहेत, आमचा चार्ट ऑफ डिमांड नाही, आमच्या जे ऍक्ट मध्ये जे काय प्रोव्हिजन आहेत ग्रॅच्युटी ऍक्ट प्रमाणे नाईन्टीन सेव्हन्टी टू, त्याप्रमाणे तुम्ही द्या ना. समजा तुम्ही दोन दोन वर्ष जर आमची तुम्ही ग्रॅच्युटी नाही दिली तर आमचा इंटरेस्ट निघून जातो. आम्ही नाही कोर्टात जात, आमच्याकडे कोर्टात जायला पैसे पण नाही आहेत. पण हे मॅनेजमेंट आणि मोठमोठे I S officer आम्हाला कोर्टात जायला भाग पाडतात. ही आमची खंत आहे. आमची देणी तुम्ही लवकरात लवकर द्यावी अशी माझी सगळ्या आमदारांना, सगळ्या राजकीय पक्षांना विनंती आहे. आणि तीस नोव्हेंबर दोन हजार उद्या पंचवीस पूर्वी आमची देणी द्या.